अरे का व्हॉलीबॉल खेळायला चालले काय? राम राम. विजय गावडे नमस्कार दादा.
अरे करना फोन लावायला आहे का?
दादा लातूर त्यासाठीच बोलणार आहोत आपण. लातूर सुद्धा आहे या वेळेला आणि हा शेवट लांबली. सगळ्यात प्रथम आळेफाट्याचे पॉईंट केले जाणार आहेत. नगर आळेफाटा म्हणजे निघताना मेरा चौकी मार्गे सिल्लोड, सिल्लोडवरनं संभाजीनगर नगर असा रूट असणार आहे. आळेफाटा पारनेर आणि पारनेरमधली आळेफाट्याची जी काही मंडळी आहे त्यांना नामदेव जाधव यांचा नंबर मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तसेच या व्हिडिओमध्ये सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये त्याचा नंबर दिला जाईल लाईव्ह संपल्यानंतर. आणि भोकर संभाजीनगर नगरचे काही पॉईंट असतील की जे जवळचे असतील, हायवे जवळचे, जास्त दूर दूरवरचे पॉईंट घेतले जाणार नाहीत, कारण सोमवारी आळेफाट्याला पोहोचायचं आहे. पाथर्डी येताना येणार आहोत आपण. आळेफाट्याचे पॉईंट झाल्यानंतर पुणे मार्गे लातूर धाराशिव करून पाथर्डी करून आपण घरी येणार आहोत. पाथर्डीसाठी साधारणतः आठ नऊ तारखेला पाथर्डीला येऊ किंवा दहा तारखेला. नामदेव जाधव नमस्कार सर. नामदेव जाधव आपल्या कमेंट सेक्शनमध्ये सध्या जी कमेंट दिसते, पारनेर आळेफाट्यावाल्यांनी त्यांच्याशी संपर्क करायचा. खेड चाकण पुण्याला आपण आळेफाट्याचे पॉईंट झाल्यानंतर मंगळवारी किंवा बुधवारी पुणेकरांसाठी लोखंड सागर लोखंडेचा नंबर दिलेला आहे किंवा आमचे मित्र नामदेव जाधव यांच्याशी सुद्धा संपर्क तुम्ही करू शकता. नांदेड हिमायतनगर, नांदेड हिमायतनगर आपण पंधरा मे पंधरा मेला सा साधारणतः नांदेडचा रूट आहे. लग्नाच्या कामामुळं आपल्याला मध्ये बरीच तयारी आहे. पत्रिका वाटणं असेल किंवा आणखी काही घरचं लग्न असण्या असल्यामुळं वीस दिवस असेच कामामध्ये जाणार आहेत. दत्तात्रय साहेब रामराम. साधारणतः सोमवार किंवा मंगळवारी आपण आळ्या आळेफाट्याचे पॉईंट करणार आहोत. वासुंद्याचा असेल किंवा नामदेव जाधव यांचा पॉईंट असेल. उज्जैन एम पी कब आ रहे हैं? उज्जैन एम पी के लिए अभी मई में ही होगा. अभी शादी का प्रोग्राम है, घर पे नज़दीक आया है, इसीलिए ज़्यादा वक्त नहीं है. ये पाँच छः दिनों का जो टाइम है वो बहुत दिनों से जो पेंडिंग पॉइंट है मेरे आड़ी फाटा के हो, जो पूना के साइड में है, वहाँ पे खड़ा होके पॉइंट ड्रिल करना है. जो भी परिस्थिति आए आपको सबको दिखाने की कोशिश रहेगी. पूरा ड्राई एरिया है. साहेब राम राम. नांदेड रूट कधी? नांदेडविषयी बोललो तर आपण नांदेडला यावर्षी आपण जवळपास चार रूट केलेत. चार वेळेला नांदेड आलो आपण दादा. पांढरेचा पूल घोडेगाव दोन पॉईंट आहेत. येताना तुम्ही सहा सात तारखेला लोखंडेच्या संपर्कात राहा. सागर लोखंडेचा नंबर या स्क्रीनवरती दिलेला आहे, म्हणजे हेडलाईनमध्ये या व्हिडिओच्या. शेवटी ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे, कर्म आणि आपले प्रयत्न हे महत्त्वाचे असतात. आपले जे जेवढे काही प्रयत्न असतील ते सर्वांसाठी सारखे असतात. आणि उद्या मेरा चौकी म्हणजे माझ्या जिल्ह्यातील गाव, तिथून सिल्लोड, सिल्लोड मार्गे छत्रपती संभाजीनगर आणि नगर असा रूट असणार आहे. उद्या आपण नगरमध्ये पोहोचणार आहोत, संध्याकाळच्याला का होईना. तर नगरचे पाथर्डीमधले काही पॉईंट असतील तर त्यांनी कृपया उद्या फोन करू नका, कारण जवळपास हायवेच्या जवळ असलेले पॉईंट आपण करणार आहोत. कारण आळे फाट्याला आपल्याला सोमवारी पोहोचणं गरजेचं आहे. मागच्या वेळेला आळे फाटा फाट्याचा रूट होता तो कॅन्सल झाला. आमचे दत्तात्रय साहेब कंपनीचं सगळं काम सोडून चार दिवस घरी थांबलेत.
दादा, विहीरमध्ये आडवे बोर केले असता साठ फुटावर चार इंच पाणी मिळाले, परंतु आता ते दहा अर्धा इंच पण नाही चालत. जमिनीमध्ये तेवढं पर्क्युलेशन नाही आहे सध्या, त्यामुळे ती लाईन तेवढं पाणी देऊ शकत नाही. आता एप्रिल महिना आहे, पुढच्या वेळेला पुढच्या वर्षाला मार्चपर्यंत फुल चालेल ती विहीर. येताना कोणत्या रूटने येणार आहे? येताना आपण प्रथम आळीफाटा झाल्यानंतर पुणे, त्यानंतर सोलापूर लातूरचे पॉईंट करून पाथर्डी मार्गे रिटर्न येणार आहोत. पाथर्डी पैठण मार्गे. तुम्हाला अपडेट दिली जाईल तशी आळेफाट्याचे पॉईंट झाल्यानंतर. नांदगाव नाशिकचा जो रूट आहे तो सुद्धा लग्नानंतरच होईल. तेरा मे म्हणजे साधारणतः तेरा मेला लग्न झाल्यानंतर एक साधा पंधरा सोळा तारखेला रूट सुरुवात करणार आहोत रूटची आपण. त्यावेळेला नांदेड असेल किंवा एम पीचे काही उज्जैनचे पॉईंट असतील, प्रथम आत्तापर्यंत आपण एम पीमध्ये पॉईंट दिलेला नाही. तसे आपण तेलंगणा असेल किंवा कर्नाटक असेल या भागामध्ये पॉईंट दिलेत. घनसावंगीला कधी आपण येताना बघू, कव्हर झालं तर घनसावंगीला येण्याचा प्रयत्न करू. राजूर गणपती आपण फोन करा सागर लोखंडेशी, जो नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. जर कव्हर झालं तर नक्की करण्याचा प्रयत्न करू. परवाचा दिवस म्हणजे सोमवार हा नगरवाल्यांसाठी ठेवणार आहोत आपण. जे दोन तीन पॉईंट काय जे होतील ते जवळजवळचे पॉईंट केले जातील. त्यानंतर सोमवारला संध्याकाळी आपण आळे फाट्याला पोहोचणार आहोत. मग ते चार वाजता पोहोचणं होत का नऊ वाजता रात्री, परंतु सोमवारला पोहोचणार आळे फाट्याला आम्ही. वाशिमसाठी आपण एक दिवस करूयात. वाशिम हिंगोलीसाठी कसं आहे, वन डे रूटसुद्धा आपण त्या ठिकाणी करू शकतो. एका दिवसाचा रूट करू हिंगोली वाशिमकरांसाठी. इकडून आल्यानंतर एक दिवस काढूमध्ये. पैठण साधारणतः दहा तारखेच्या आसपास, दहा अकरा तारखेला. तुम्ही सागर लोखंडेशी संपर्क करा, आता फोन करा. जेवढे काही पुण्यावाली मंडळी असेल की जे खूप दिवसापासून संपर्कामध्ये आहेत, बघा नाव म्हणजे माझ्याकडून जेवढं कव्हर होईल तेवढं करण्याचा प्रयत्न माझा असेल.
हे बघा, कुठली परत एक विषय लक्षात ठेवा, कुठलीही शंभर टक्के गॅरंटी कुठल्याही पॉईंटची असणार नाही. माझा फक्त एक प्रयत्न असेल. पंचवीस फुटावर आडवे बोरिंग केले असता फुटावर बारीक पाणी लागले आहे, तर अजून पुढे मारू वाढू शकतं. थोडंफार लागलंय म्हटल्यानंतर तिथं पुन्हा काही प्रयत्न करा. पन्नास पन्नास फुटापर्यंत आणखी जाऊ द्यात. नंतर अर्ध्या फुटानं खाली घेऊन पुन्हा एखादा बोरवेल लंबा मारण्याचा प्रयत्न करा त्या ठिकाणी. संजय शेळके नमस्कार भाऊ. वैजापूर उद्या पाहू काही वैजापूर गंगापूरचे जर अर्जंट पॉईंट आहेत काही दोन तीन जण, दोन तीन शेतकरी तेवढे जर झाले तर करण्याचा प्रयत्न करू. उद्याचा दिवस आहे आपल्याला वैजापूर गंगापूरसाठी आणि सोमवार जो आहे तो आपण नगरसाठी ठेवणार आहोत. किनगाव तालुका फुलंब्री येणार का? निलेश भाऊ प्रयत्न करूयात येण्याचा उद्या. जेवढे होतील उद्या तेवढे अर्जंट पॉईंट आपण करण्याचा प्रयत्न करू. आणि आळेफाट्याची परिस्थिती आता प्रत्येक भागामधली कंडिशन ही वेगळी असते. तुम्हाला गेल्यानंतर दाखवण्यात येईल काय परिस्थिती आहे आणि खरोखर आपल्याला त्या ठिकाणी एखादा पॉईंट चांगला मिळेल अशी आशा आहे. एक इंच पाणी जरी सततसाठी पॉईंट भेटला तरी समाधान होईल. कुरुकवाडगी मार्गे आहे. वैजापूरला एक दिवस दिल्याबद्दल नमस्कार साहेब. धुळेला आपण नक्की येऊ दादा, पण तेरा मे नंतर येऊ. आता जमणार नाही, कसं आहे घरचं लग्न आहे. आणखी एक आपला धाराशिवचा व्हिडिओ टाकायचा राहिला आहे, जो म्हणजे फुल चालतोय पॉईंट. मानेसाहेब आपल्याला मुलाखत टाकणार आहे, त्यावेळेला तुम्हाला धाराशिवचा तोही व्हिडिओ मिळेल.
माने साहेबाचीच नाराजी झाली. इतकं मोठं पाणी लागून दीड इंच पाणी चालतंय. काय शेवटी प्रारब्धापुढं कोणाला काही करता येत नाही. लातूरला कधी सर? बघा तुम्ही आता आळे फाट्याला आपल्या मंगळवार जाणार आहे, बुधवार आपण पुण्यासाठी ठेवू, गुरुवार शुक्रवारला आपण लातूर घेऊयात, लातूर सोलापूर. तुळजापूरचा जवळचा जो भाग आहे सोलापूरचा त्या ठिकाणी येणार आहोत आपण. तुळजापूरच्या आसपासचे पॉईंट असतील. रखमाजी गाडगे दादा घनसावंगीला कधी येणार आहे? गाडगे साहेब तुम्ही स्पेशली फोन करा मला, मी बोलतो तुमच्याशी. दीपक मंजले नमस्कार साहेब. नमस्कार दादा. मी रात्री जे क म्हणजे काही शेतकऱ्यांना मराठीमध्ये कळत नाही, जे जोडलेले आहेत आपले बाहेरचे शेतकरी असतील तर हिंदीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. दोस्तों, रात में जो कुएं के पॉइंट के बारे में इंफॉर्मेशन दिया है मैंने, उसके लिए आपके लिए स्पेशल वीडियो बनाऊंगा कि आप कुएं की लाइन को कैसे पहचान सकते हैं, उसके लिए नेचुरली क्या क्या सहायता आप उसमें ले सकते हैं, उसके लिए स्पेशली वीडियो बना के आपके लिए मैं अपलोड करूंगा, वो भी हिंदी में पूरी डिटेल के साथ। कोशिश रहेगी आपको बताऊं कि कौन से पेड़ की लाइन कितने फीट पे मिल सकती है और कुएं के लिए कौन कौन से पेड़ के पास की लाइनें आपको पानी दे सकती है कुएं के लिए। जैसे वारुळ हो गया, जिसको चीट चिटुए का चीटियों का घर बोलते हैं. रखमाजी गाडगे तुमचा नंबर नाही ना सर माझ्या, घ्या ना माझा नंबर घ्या किंवा लोखंडेला फोन करा, लोखंडे लाईनवर घेईल, जो स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तर लाईव्ह आजचा फक्त याच्यासाठी होता की आपला जो रूट आहे तो आळेफाट्याचा आपण अर्धवट केला मागच्या वेळेला, लातूरकरांना सुद्धा वेळ देता आला नाही, त्यासाठी. विजय चव्हाण, मोहन जाधव नमस्कार सर, कन्नूर पठाण रूट कधी आहे?
पठार आपला जिल्ह्याचं नाव सांगा. प्रत्येक गावाची नावं लक्षात राहत नाहीत. आता पाटोदा आहे, पाटोदा गाव हे बऱ्याच जिल्ह्यामध्ये आहे. पारनेर, पारनेर सोमवार मंगळवारला पारनेर आहे, मंगळवारला. तुम्ही नामदेव जाधव यांच्याशी संपर्क करा. ठीक आहे, मला तुम्हाला रूटबद्दल माहिती दिली. आणखी एकदा शेवट, उद्या सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मेरा चौकी म्हणजे साखरखेरड्याजवळची, तिथून सिल्लोड राजूर गणपती मार्गे जाण्याचा प्रयत्न आहे. गंगापूर वैजापूरचे एक दोन शेतकरी आहेत जे बऱ्याच दिवसापासून बोलवत आहेत. प्रयत्न असेल तुमच्यापर्यंत जाण्याचा. आणि उद्या संध्याकाळच्याला कुठल्याही परिस्थितीत नगर नगरच्या पॉईंटपर्यंत पोहोचू रात्रीला मुक्कामी. आणि उद्या तिथले पॉईंट करून म्हणजे सोमवारच्या संध्याकाळी आपण आळी फाट्याला जाण्याचा प्रयत्न आहे. तिथून आळेफाट्याचे पॉईंट साधारणतः मंगळवारी पूर्ण करून मंगळवारी किंवा बुधवारी आपण पुण्याचे पॉईंट घेणार आहोत. नंतर सोलापूर, जसा रूट सोपा पडेल, लातूर सोलापूर, सोलापूरचे फक्त तुळजापूरच्या आसपासचे असलेले पॉईंट चाळीस पन्नास किलोमीटरच्या आतले. तिथून लातूरचे पॉईंट, लातूर नंतर पाथर्डी, पाथर्डी अर्जंट येणार आहे, त्यामुळे पाथर्डीकरांनी निश्चिंत राहा. बाकी काही रूट कॅन्सल जरी झाला मधले पॉईंट तरीसुद्धा पाथर्डीमध्ये श शंभर टक्के येणार आहे. सिल्लोड येणार आहे, सिल्लोडचा पॉईंट रिचेक करायचा आहे, त्यामुळं तिथं अर्जंट येणार आहे. राणी उंची गाव, ठीक आहे, आपण येताना बघू राणी उंची गाववाले साहेब. श्रीरामपूर, आता नगर म्हटलं की श्रीरामपूर आलंच. बघूया, आळेफाटा जाताना तुमचं श्रीरामपूरमध्ये येत असेल तर लोखंडेशी संपर्क करा. असं नाही की बाबा नगर आळेफाट्याला जाताना कुठं शंभर किलोमीटरमध्ये जाण एवढा लंबा पॉईंट काही होणार नाही कुठला.
बोरवेल पॉईंट धन्यवाद. दिलेली रूटबद्दलची माहिती तुम्हा सर्वांना कळाली. पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न करतो की मेरा चौकी आपलं सॉरी साखरखेर्डा मेरा चौकी म्हणजे जो रूट आहे मधला तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आहे. त्यानंतर सिल्लोड म्हणजे त्यामध्ये राजूर गणपतीसुद्धा होऊ शकतं. आणि त्यानंतर वैजापूर गंगापूरचा जर इच्छुक असतील शेतकरी बऱ्याच दिवसापासून फोन करतात नियमित, तिथले काही एक दोन पॉईंट करून नगर आळेफाटा पारनेर, त्यानंतर पुणे, तुळजापूर जवळच्या सोलापूरचा काही भाग, त्यानंतर लातूर, लातूरनंतर भूम मार्गे पाथर्डी असा रूट आहे. पाथर्डीवरनं पैठण, पैठण मार्गे घरी येणार आहोत. तुम्ही लोखंडेच्या संपर्कात राहा. आता नगरचे आणि वैजापूरचे काही जर शेतकरी असतील नियमित संपर्कामधले एक एक वर्षापासूनचे, त्यांनी लोखंडेशी संपर्क करा. बाकी सर्वांना धन्यवाद. येऊच साहेब, रांजणगावला येऊ. यामध्ये एक आपला भीमाशंकरचा पॉईंट सुद्धा होणार आहे. सिल्लोडपासून माझं जळगाव, जळगाव साईडला नाही येणं होणार दादा आत्ता या वेळेला. चला, शुभरात्री सर्वांना, सर्व शेतकरी बांधवांना.